तर कसं काय मित्रांनो, सकाळी उठलो, आंघोळ वगैरे करून घेतली. आंघोळ केल्यानंतर तयार झालो. तयार झाल्यानंतर आलो ऑफिसकडे. ऑफिस उघडलं, ऑफिस वगैरे उघडून घेतलं. ऑफिस उघडल्यानंतर आपला पी सी वगैरे चालू करून घेतला. पी सी चालू केल्यानंतर बसलो थोडा वेळ. थोडा वेळ बसल्यानंतर आपली वही घेतली. वही सर्व्हिस वगैरे चेक करून घेतल्या आजची, आज कोणत्या कोणत्या सर्व्हिस आहेत. आणि सर्व्हिस चेक केल्यानंतर मग तिथे बघू शकताय तुम्ही खाली किती कॉक्रोच पडले.
पहिल्या सर्व्हिसच्या इथं पोचलो.
सगळे पूर्ण किचनमध्ये सगळीकडे कॉक्रोच झाले होते. व्यवस्थितपणे त्यांना स्प्रे वगैरे करून द्या. सगळे कॉक्रोच मरून पडलेत खाली, बघू शकताय तुम्ही, ते सगळे कॉक्रोचेच आहेत ते. आणि तिथलं पूर्ण काम कंप्लीट करून आलो आपल्या ऑफिसकडे. ऑफिसकडे आलो, लगेच दुसरं काम वगैरे चेक करून घेतलं आणि लगेच मग कुठं वेळ न घालवता निघालो दुसऱ्या कामं करण्यासाठी. जिथं दुसरं काम होतं तिथं पोचलो. तिथे पण कॉक्रोचसाठीच स्प्रे करायचा होता. आपला घेतला स्प्रे वगैरे भरून. स्प्रे भरून घेतल्यानंतर केली मग सर्व्हिस करण्यासाठी चालू सुरुवात. त्यांच्या घरात व्यवस्थितपणे स्प्रे करून दिला पूर्ण ठिकाणी, बेडच्या खाली वगैरे. आणि त्यांचा जास्त प्रॉब्लेम हा किचनमध्ये होता, त्यामुळे किचनमध्ये पण व्यवस्थितपणे स्प्रे करून दिला. सगळीकडे व्यवस्थितपणे स्प्रे करून दिल्यानंतर आमचं तिथलं क पूर्ण काम आम्ही पूर्ण करून निघालो परत रिटर्न ऑफिसकडे. ऑफिसकडे आलो, जेवण वगैरे केलं आणि जेवण करून माघारी आल्यानंतर लगेच तिसरं काम होतं. तिसऱ्या कामासाठी पण निघालो. तिसरं काम हे एका ऑफिसचं होतं आणि त्या ऑफिसमध्ये पण कॉक्रोचचं जास्त प्रॉब्लेम होता, त्यामुळे तिथं पण आपला स्प्रे वगैरे घेतला भरून. स्प्रे भरून घेतल्यानंतर केली मग आपल्या सर्व्हिस करण्यासाठी सुरुवात. व्यवस्थितपणे डेस्क डेस्क वगैरे सगळे सगळे कप्पे वगैरे सगळे व्यवस्थितपणे त्यांना स्प्रे करून दिले.